फॉलो करतोय आम्ही आता.
एवढी शुद्ध मराठी येत नाही, पण बोलण्याचा प्रयत्न करतो.
कसं आहे, आपण पहिलेच गावाकडचे आहेत मित्रांनो, आणि एवढी शुद्ध मराठी आपल्याला कोणाला जमत पण नाहीये.
हम्म येतो ना. नमस्कार मित्रांनो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हे बघा गावाकडचं सकाळचं वातावरण. मी <clears throat> आता वेळ झालेली आहे साडेसहाची, सूर्य जस्ट उगवतोय आणि गावाकडचं हे वातावरण बघा. खूप दिवसाचा गॅप पडल्यानंतर, पाच सहा महिने गॅप पडल्यानंतर शरीर थोडं सुस्त झालं होतं, त्यामुळं घरात बसून थोडा कंटाळा येत होता. हे आमचे मित्र अमोल शिंदे, सहकारी श्री खटकेश्वर बाबा कृषी केंद्र रायगाव यांचे संचालक, आणि आम्ही हे दोघे आजपासून सुरुवात केलेली आहे.
Good morning everyone.
दिवस पहिला आहे, थोडं पोट पण बाहेर आलेलं आहे, आजच सिंगल आहे,
तुम्ही वातावरण बघू शकता, किती रम्य वातावरण वगैरे आहे. सकाळी सकाळीचं वातावरण पण खूप चांगलं असतं शरीरासाठी म्हणून तेच
कितने टैलेंटेड हैं आप. अमेजिंग.
फॉलो करतोय आम्ही आता.
एवढी शुद्ध मराठी येत नाही, पण बोलण्याचा प्रयत्न करतो.
कसं आहे, आपण पहिलेच गावाकडचे आहेत मित्रांनो, आणि एवढी शुद्ध मराठी आपल्याला कोणाला जमत पण नाहीये.
हम्म
त्याच्यामुळे जशी जमेल हळूहळू आम्ही पण प्रयत्न करू.
हम्म नाही, पण आपली गावाकडची भाषा बोलण्यात काय हरकत आहे?
नाही, गावाकडची पण भाषा एकदम ओके आहे. असं नाहीये की गावाकडच्या भाषामध्ये पण काही फरक आहे का काही नाही.
हम्म
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? पे काम चल रहा है और ये निकलो बाहर, निकालो इसको.
आपल्याला तर गर्व आहे की आपण गावाकडे असलो आणि आपली भाषा पण गावाकडची आहे.
मग गावाकडे
आपण पहिल्यापासूनच मराठीमध्येच बोलतो, त्याच्यामुळं आपल्याला तर
काय नाही, आपली तुटकी फुटकी मराठी भाषा गावाकडची बोलायची आहे की नाही मित्रांनो? त्यात त्यात काय
नाही, गावाकडची भाषा ही सर्वात चांगली भाषा आहे.
त्यात काय लाज वगैरे काय नसली पाहिजे. ठीक आहे.